महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्याला जोडणाऱ्या महत्त्वपूर्ण असलेल्या दूधगंगा नदीवरील दत्तवाड-मलिकवाड बंधाऱ्याची प्रचंड दुरावस्था झाली आहे आणि बंधाऱ्यावरील रस्त्याची चाळण झाली आहे. रस्त्यावर खड्डेच खड्डे पडले आहेत. अगोदरच बंधारा अरुंद, त्यात रस्त्यावर पडलेले खड्डे, तुटलेले संरक्षक कठडे, बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूचे पिलर उखडलेले, यामुळे येथील दूधगंगा नदीवरील दत्तवाड-मलिकवाड बंधाऱ्यावरील वाहतूक धोकादायक बनली आहे. बंधाऱ्यावरील सिमेंट कॉन्क्रीटचा स्लॅब टाकला, पण तो अनेकदा वाहून गेलाय. स्लॅब वाहून गेलेल्या ठिकाणी मोठे खड्डे पडले आहेत. हे खड्डेच अपघाताला निमंत्रण देणारे ठरत आहेत. महाराष्ट्र कर्नाटक या दोन राज्यांना जोडणाऱ्या व दूधगंगा नदीवरील दत्तवाड, घोसरवाड, मलिकवाड, सदलगा, नेज, नागराळ, वडगोल, याद्यानवाडी या परिसरातील शेतीला वरदान ठरणाऱ्या बंधाऱ्याची अत्यंत दुरवस्था झाली आहे. या बंधाऱ्यामुळे परिसरातील शेती फुललेली आहे. विशेषतः माळ भागातील जिरायती पिकं जाऊन बागायती शेती फुलवण्यासाठी हा बंधारा वरदान ठरलेला आहे. माळरानात असणारे तलावे या बंधाऱ्यावरील पाण्यामुळे भरलेली आहेत. त्याचबरोबर शेकडो वाहनांची वाहतूक या बंधाऱ्यावरून होत असते. सातत्यानं येणाऱ्या महापुरामुळे व बंधाऱ्यावरून होणाऱ्या अवजड वाहनांच्या वाहतुकीमुळे ही दुरावस्था झाली असल्याचं दिसून येतं. बंधाऱ्यावरील कॉन्क्रीट ठिकठिकाणी उखडलेलं आहे. बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूला असणारे सिमेंटचे पिलर काही ठिकाणी उखडलेले आहेत. बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूला कॉन्क्रीट उखडल्यानं सळ्या दिसत आहेत. बंधाऱ्याला नुकसान पोहोचू नये यासाठी पाटबंधारे व सार्वजनिक बांधकाम खात्यांनी लक्ष घालून दुरुस्ती करण्याची मागणी परिसरातील शेतकरी, वाहनधारकांमधून होते आहे. महाराष्ट्र कर्नाटक या राज्यांना जोडणारा मार्ग म्हणून या बंधाऱ्यावरून वाहतूक होत असते. बऱ्याचदा मुरुम वाहन वाहतूक ही या बंधाऱ्यावरून होत असते. ऊस वाहतूक व इतर अवजड वाहतूकही होत असते. लवकरच गळीत हंगाम सुरू होण्यापूर्वी या बंधाऱ्याची दुरुस्ती न केल्यास मोठ्या अपघाताला सामोरे जाऊन जीवितहानी व वित्तहानी होण्याची शक्यता आहे. Marathi S News साठी जहा दत्तवाडहून जहांगीर रणमली.